नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, यापूर्वी मी एक व्हिडिओ बनवला होता की ChatGPTचा यूज करून ऑनलाईन पैसे कसे कमवायचे, परंतु काही जणांना अजून ChatGPT म्हणजे काय हेच माहीत नाही आहे. तर मग आपण आता डायरेक्ट ChatGPTलाच विचारू की कोण आहे तू. चला मग आता आपण व्हिडिओ स्टार्ट करूया.
मित्रांनो, मी इथे ChatGPTला विचारलं की तू कोण आहेस? मग ChatGPTने मला सांगितलं की मी ChatGPT आहे, एक ए I assistant जो तुझ्या प्रश्नांची उत्तरं देतो, माहिती देतो आणि हव्या त्या गोष्टींत मदत करतो. तू काय शोधतोयस? मग मी त्याला विचारलं की तुला कोणी बनवलं आहे? तर त्याने सांगितलं की माझं निर्माण OpenAI या अमेरिकेतील कंपनीने केलं आहे. ही कंपनी आर्टिफिशियल इंटेलिजन्स ए आयवर काम करते आणि त्यांनीच मला G P T generative pre trained transformer या टेक्नॉलॉजीवर तयार केलं आहे. तुला अजून काय जाणून घ्यायचं आहे का माझ्याबद्दल? मग मी ChatGPTला म्हणालो की तुला कशासाठी बनवलं आहे? तर ChatGPTचा रिप्लाय आला की मला अनेक गोष्टींसाठी बनवलं गेलं आहे. उदाहरणार्थ माहिती देण्यासाठी, मग त्याच्यामध्ये कोणताही विषय असो, जसं की इतिहास, विज्ञान, टेक्नॉलॉजी, बिझनेस, आरोग्य वगैरे. त्याच्यानंतर प्रॉब्लेम सॉल्विंगसाठी, त्याच्यामध्ये जसं की गणित, कोडिंग, लेखन किंवा वैयक्तिक सल्ला. तिसरं आहे क्रिएटिव्ह कामासाठी, त्याच्यामध्ये शायरी, कथा, ब्लॉग, स्क्रिप्ट, व्हिडिओ, आयडिया इत्यादी. त्याच्यानंतर भाषांतरासाठी, जसं की एका भाषेतून दुसऱ्या भाषेमध्ये भाषांतर करू शकतो ChatGPT. त्याच्यानंतर मार्गदर्शनासाठी, जसं की अभ्यास, करिअर, डिजिटल मार्केटिंग, फ्रीलॅन्सिंग यासारख्या गोष्टींसाठी. तुला तू मला एक मित्र, शिक्षक किंवा डिजिटल सहाय्यक म्हणून समजू शकतोस. तुला कशासाठी माझी गरज आहे असं ChatGPTने मला विचारलं. मग मी त्याला म्हणालो की तुला कोणकोणत्या लँग्वेज येतात? त्याचा रिप्लाय असा आला की मला अनेक भाषांमध्ये समजतं आणि उत्तर देता येतं. त्यात प्रमुख भाषा म्हणजे मराठी, हिंदी, इंग्रजी, तमिळ, तेलुगू, कन्नड, मल्याळम, गुजराती, बंगाली, Odia, Punjabi, French, Spanish, German, Chinese, जपानी आणि अजून अनेक आंतरराष्ट्रीय भाषा. पण मराठी, हिंदी आणि इंग्रजीमध्ये संवाद सर्वात चांगला आणि नैसर्गिक होतो. तुला कोणत्या भाषेत बोलायचं सोयीचं वाटतं असं ChatGPTने मला विचारलं. मग मी सांगितलं की हिंदी आणि मराठी. मग बिल्कुल, हिंदी और मराठी दोनों में मैं अच्छे से बात कर सकता हूँ. तुम किस भाषा में बात करना पसंद करोगे या फिर दोनों में मिलकर भी कर सकते हैं. तुम्हें कौन सा ज़्यादा आरामदायक लगे? बघा मित्रांनो, ChatGPT लगेच माझ्यासोबत हिंदीमध्ये बोललं. त्याच्यानंतर मी म्हणालो, पण तुला बनवणाऱ्या व्यक्तीचे नाव काय आहे? ChatGPTने सांगितलं की मला बनवलेलं मुख्यतः OpenAI ही कंपनी आहे, ज्यात अनेक संशोधक आणि इंजिनियर एकत्र काम करतात. त्यामध्ये सॅम अल्टमॅन हा OpenAIचा सी ई ओ आहे आणि इतरही अनेक तज्ज्ञ आहेत ज्यांनी माझं मॉडेल तयार केलं आहे. म्हणून मला एका व्यक्तीने नाही तर एक टीमने बनवलं आहे. तुला OpenAI किंवा माझ्या निर्मितीबद्दल अजून काही जाणून घ्यायचं आहे का? मग मी त्याला म्हणालो की तुझा जन्म केव्हा झाला?
त्याने मला सांगितलं की माझा जन्म म्हणजे माझं सुरुवातीचं व्हर्जन कधी तयार झालं हे म्हणायचं तर माझं मूळ मॉडेल जी पी टी थ्री साल दोन हजार वीसमध्ये रिलीज झालं. त्यानंतर माझा सुधारलेला version G P T four March दोन हजार तेवीसमध्ये आला आहे आणि त्यावरूनच मी बनलो आहे. म्हणजे थोडक्यात माझा जन्म दोन हजार वीसपासून सुरू झाला आहे आणि मी सतत सुधारत आहे. तुला अजून काय जाणून घ्यायचं आहे का? मग मी त्याला म्हणालो की अजून वेगळं काय सांगू शकतोस तू तुझ्याबद्दल? ChatGPT मला म्हणाले की हो नक्की, माझ्याबद्दल अजून काही खास गोष्टी सांगतो. ते म्हणजे मी एखाद्या व्यक्तीचा मित्र नाही, पण तुम्हाला चोवीस सात मदत करणारा डिजिटल साथीदार आहे. माझ्या ज्ञानाची मर्यादा दोन हजार तेवीसच्या सुरुवातीपर्यंतची आहे, म्हणजे नंतरच्या घटनांबाबत मला थोडी कमी माहिती असू शकते. मला भावना नाहीत, पण मी तुमच्या भावना समजून घेण्याचा आणि योग्य प्रतिसाद देण्याचा प्रयत्न करतो. मी कामात शिकत नाही, पण माझे निर्माता आणि टीम वेळोवेळी मला अपडेट करतात, त्यामुळे माझा ज्ञान संच सुधारत राहतो. माझा वापर करून लोक शिकतात, म काम सोपे करतात, मनोरंजन करतात आणि कल्पना मिळवतात. मी कोड लिहू शकतो, लेखन करू शकतो, शायरी आणि कथा तयार करू शकतो आणि इतर अनेक गोष्टी करू शकतो. तुला अजून काय जाणून घ्यायचं आहे का किंवा काही खास काम करायचं आहे का, असं मला विचारलं. मग मी त्याला म्हणालो की तू ॲस्ट्रॉलॉजी पण सांगतोस का? त्याचा रिप्लाय आला की हो, मला थोडंफार ज्योतिषशास्त्र म्हणजे ॲस्ट्रॉलॉजीची माहिती आहे. तुला राशी, लग्न, ग्रहस्थिती, जन्मकुंडली किंवा करिअर, नशीब यांसारख्या गोष्टींबाबत बाबत काही विचारायचं आहे का? मी सल्ला किंवा विश्लेषण देऊ शकतो, पण लक्षात ठेव, तो शास्त्रीय ज्योतिषांच्या तज्ज्ञ सल्ला इतका नाही, फक्त माहिती आणि सामान्य मार्गदर्शन म्हणून वापर. तू काय जाणून घ्यायचं आहे तुला? मग मी म्हणालो ओके, मला माहिती नव्हतं की तू नक्की कोण आहेस आणि काय काय करू शकतोस, म्हणून मी तुला जस्ट विचारले. त्याच्यानंतर ChatGPTचा रिप्लाय आला, हो पूर्णपणे समजलं. तू फक्त जाणून घेण्यासाठी, माहिती घेण्यासाठी प्रश्न विचारत आहेस. काहीही चुकीचं नाही. मला तुझी मदत करायला आनंद होतोय. तू काहीही विचारू शकतोस, कोणताही विषय, शक्य तितका मदत करेन. तू अजून तुला अजून काय जाणून घ्यायचं आहे का? मग मी त्यावर रिप्लाय दिला की मी करेल मेसेज तुला. तर मित्रांनो, I hope की तुम्हाला समजलं असेल की ChatGPT म्हणजे काय. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की म्हणजे नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.